नमस्कार, Ashwini Channel वर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. ही अश्विनी. आज आपण बघायची आहे वेलची पावडर कशी करायची. ही पहा, शंभर ग्रॅम वेलची घेतलेली आहे मी. कढई तापायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण ही वेलची घालून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये खरं काय करायचं असते, कढई पूर्ण तापवून घेतलेली आहे गॅस मोठा ठेवून. आता गॅस बारीक करायचा आणि ही वेलची ह्याच्यात घालून घ्यायची. आणि मग आपल्याला ती भाजून घ्यायची आहे, पण बारीक गॅसवरच भाजायची आहे. आता ही पूर्ण भाजून घ्यायची. ही एकदम फुलते भाजताना वेलची, तडातड आवाज येतो आणि मग ती गार करायची आणि साखर घालून मिक्सरला बारीक करायची. अशी बनवूया आपण वेलची पावडर. एकदम सोपी आहे करायला, सालही फुकट जात नाहीत आणि वेलची पावडरही आपल्याला भरपूर मिळते. आता हे मी शिकले माझ्या मावशीकडून. माझ्या मावशीकडे मी राहायला जायचे. माझ्या मावशीचा सर्वात मोठा बिझनेस आहे कॅटरिंगचा गोरेगावामध्ये. तिच्याकडे तिने मला एकदा सांगितलं की सुवर्णा, तू वेलची पावडर करशील का? तर मी तिच्याकडे गंमत अशी झाली की मी एक किलो वेलची सोलायला बसले. मग ती मला एवढ्या जोरात ओरडली की ही वेलची तुझी कधी सोलून होणार? म्हटलं होईल दुपारपर्यंत. मला म्हणली अशी नाही करायची वेलची पावडर, मी तुला दाखवते कशी करायची. मग तिने मला ही पद्धत शिकवली होती. तेव्हा तेव्हा मी शाळेत जात होते, पण आता मी ही तुमच्यापर्यंत पोचवत आहे. अशा पद्धतीने वेलची पावडर अवश्य करा, एकदम सोपी आहे आणि वेलची पावडरही आपल्याला भरपूर मिळते, ह्याची सालही फुकट जात नाही आणि वेलची पावडर एकदम झकास लागते. गॅस फक्त बारीक ठेवूनच ही वेलची भाजायची, गॅस मोठा नाही करायचा, मग ती पटपट होऊन जाईल, पण ती आतून नीट भाजली जाणार नाही आपली. ही सालं आहेत ही भाजली गेली पाहिजे तरच ती बारीक होतात. ही जर भाजली गेली नाही तर ती बारीक होणार नाहीत साखरेबरोबर सुद्धा, म्हणून ही छान भाजली गेली पाहिजे. म्हणून ह्याच्यासाठी कढई आधी मस्त तापवून घ्यायची, मग गॅस लहान करायचा, मग वेलची ओतायची आणि वेलची भाजायची. झाली आपली वेलची पावडर. याला एक आता दहा मिनटं लागतात, जरा वेळ वेळमोडं काम आहे हे, थोडं वेळाचं काम आहे, एवढं पटपट होणार नाही. आता ही वेलची भाजून घेऊया, मग बघूया पावडर कशी करायची. ती तर आपल्याला मिक्सरलाच करायची आहे. हे पहा, आपली वेलची आता भाजून झालेली आहे. बारीक गॅसवरच भाजायची आहे ती.
मोठ्या गॅसवर भाजायची नाही आहे आणि साधारण एवढ्या रंगावरच आपण वेलची भाजायची आहे. ही पहा, एवढाच रंग ठेवायचा आहे. प्रत्येक वेलची आपल्याला फुललेली दिसते, आपल्या डोळ्याला हे दिसतं जेव्हा आपण भाजतो तेव्हा, आणि त्याचा जो आवाज येतो तो आपल्या कानाला ऐकायला येतो. ही वेलची भाजून तयार झालेली आहे. आता ही गार करूया आणि याच्यात साखर घालून आपण वेलची पावडर बनवायची आहे. तुम्हाला एका वेलचीचा साल दाखवत आहे, हे पहा, हे असं कडकडीत साल तयार होतं. आपल्याला हात घालवेल इथपर्यंत आपली ही वेलची भाजून झालेली आहे. हे पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वेलची घालून घेतली आहे. त्यामध्ये आता आपण साखर घालून घ्यायची आहे. साखर तुमच्या अंदाजाने घालायची आहे. आपल्याला वेलची आणि साखर असं दोन्ही बारीक करायचं आहे. आपल्याला बनवायची आहे वेलची पावडर. एकदम झकास वेलची पावडर होते, करून पहा. तर ह्याच्यामध्ये ही जी मी साखर घातली आहे ती साधारण एक दहा चमचे, आपले खायचे दहा चमचे घातले आहे, ती थोडीशी कमीच घालायची आहे आपल्याला. आता हे आपण मिक्सरचं भांडं मिक्सरला लावून घेऊया आणि वेलची पावडर करून घेऊया. या पद्धतीने बनली आहे आपली वेलची पावडर. वेलची पावडर आपली बनवून तयार झालेली आहे. ही पहा, वेलची पावडर म्हणजे वेलची होती पन्नास ग्रॅम आणि हे खायचे चमचे दहा चमचे घातले आहे साखर. याप्रमाणे बनवा वेलची पावडर. वेलची भाजून घ्यायची आहे, गार करायची आहे आणि साखर घालून मिक्सरला लावायची आहे. आता ही वेलची पावडर एका बाटलीत भरून ठेवायची आहे, हवाबंद बाटलीत ठेवायची आहे. हवा जाता कामा नये एवढं लक्षात ठेवा, एवढं ध्यान द्या. आता ही वेलची पावडर जर का तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे. तो पदार्थ म्हणजे चहाचा मसाला.